पुन्हा एक पॉइंट इलेक्ट्रिकलला. अरुण ढमक, अरुण ढमक लॉबी मध्ये. अरुण ढमक, ए अरुण ढमक, इकडे इकडे.
तुमचा प्लेअर आउट देऊ का?
इलेक्ट्रिकलची टीम बाद करायची का? अरुण ढमकला मागं घ्या बरं का लवकरात लवकर. अरुण ढमक, अति उत्साह चांगला नाही, टीम बाद होऊ शकते.
चला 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 चला, मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या.
वर्कशॉपला बोनस. चला गोल्लर साहेब, थोडं मागे चला.
घेतोय, घेतोय.
चला, बोनस दिलेला आहे, लक्ष आहे सर.
जाय लवकर.
माणूस आहे, दिला दिला दिला. इकडे घेतलेला आहे, नोंद घेतली जाते त्याची.
मध्ये बोलणार कमी वर थोडे खेळणार राहिले बाजूला. मागं घ्या, मागं घ्या, मागं घ्या. चला आयर, मागं घे, आयर, थोडं मागं घे. ए शुभ्या, पुढं वय, चाल शुभ्या, थोडं पुढं वय शुभ्या, शुभ्या पुढं वय, कवर दे, कवर दे. घे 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 घे, कवर दे शुभ्या, कवर दे. घे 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 घे. हा, बाहेर गेला तो, बाहेर गेला.
रेडर आउट आहे. वर्कशॉप
वर्कशॉप आउट. चला ए, टाक उडी पटकन.
इलेक्ट्रिकल पॉइंट आहे.
घे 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 घे, बॉर्डर कर, बॉर्डर कर. हा, सेकंड नंबर, सेकंड नंबर लक्ष दे. चाल चाल, सेकंड नंबर लक्ष दे, सेकंड नंबर लक्ष दे. Second number, second number, second number.
या सामन्यानंतर दुसरा राऊंड सुरू होणार आहे.
चाल हे माग
ज्या संघाला विजय मिळालेला आहे त्यांनी त्यांची तयारी ठेवायची आहे.
माग ये, चल.
यानंतर दुसरा राऊंड लगेच सुरू होणार आहे.
बॉर्डर क्रॉस कर आणि ये माग. ए ये माग ये.
Boiler engineering career boy
carrier ए कबड्डीचा आवाज येत
बॉयलर इंजिनिअरिंग कॅरियरची जी टीम आहे, गिरी कॅप्टन कोण आहे का बॉयलरचं?
ए आवाज येत नाही. ए साहेब
ए ते कॅरियरचं कॅप्टन कोण आहे? निलेश विखे, निलेश विखे कॅरियरचे निलेश विखे आणि गिरी, तुम्ही तयारीत राहा.
हा येस, आउट आहे. ए मामा, एक एक घे बर का.
शिंदे साहेब, तुमच्या टीमला अलर्ट करा. शिंदे साहेब कोजनचे.
मामा, इलेक्ट्रिकला एक घे.
Okay okay.
ए थांब थांब, आयर थांब, आयर थांब. हा धर.
धक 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 धक.
चालतं. आपला पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना गणेशोत्सव प्रवारनगर.
ए रवी धर.
सुंदर असा क्रीडा सामना या ठिकाणी होत आहे आणि आउट इलेक्ट्रिकल विभागाचा एक पॉइंट घ्या वर्कशॉप कडे.
पाहिलं. हा, येस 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 येस. एक एक घ्या, चला.
इलेक्ट्रिकलला द्या एक इलेक्ट्रिकलला पॉइंट, बोनस पण द्या, बोनस द्या.
Bonus with electric.
Out पण दिलेला आहे, तुम्ही बोलू नका रे. अरे तिकडचा धरला, एक पॉइंट सांगितलेला आहे. झालं, या अशी गडबड ना. ठीक आहे, पुन्हा एक पॉइंट इलेक्ट्रिकलला मिळालेला आहे. चला रेडर, चला इलेक्ट्रिकलचा. किती? सहा. वर्कशॉपचे सहा गुण आहे आणि इलेक्ट्रिकल विभागाचे सात गुण आहे. पुन्हा एक गुण मिळवलेला आहे इलेक्ट्रिकलला, आठ गुण.
मामा इलेक्ट्रिक लागे.
आठ गुण इलेक्ट्रिकलचे झालेले आहे.
घेताय रे, घेताय घेताय, घाबरू नका.
किती? तीन आहे का दोन आहे? दोन आहे, दोन आणि एक बोनस.
तीन पॉईंट, तीन तीन.
ए तुम्ही थांबा, रेफरी सांगतील. एक बोनस आणि दोन, तीन पॉइंट द्या वर्कशॉपला. खूप रंगतदार सामना आहे, तुम्ही बोनी सांगू नका.
एक एक एक
बोनस मिळालेला आहे इलेक्ट्रिकलला.
बोनस विथ एक, बोनस विथ एक पॉईंट.
घेतला घेतला अरुण. अरुण अरुणची खूप तकमक या ठिकाणी गुण मिळवण्यासाठी. बस बस, सोडा सोडा सोडा.
तरुण पोरं राव, मस्त खेळा देव हे.
एक एक आउट, एक आउट, एक आउट. ए ए तू बाजूला हो एक जण. हा तुम्ही एक जण इकडे थांबा रे, इथं थांबा सर माझ्यापाशी.
ए, एक- एक- इकडचं एक गेला.
इलेक्ट्रिकल एक वर्कशॉपच्या साईडला थांबा इथं. हा बस, सोपं का नाही ते ना.
घेता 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 घेता.
आउट आहे, सोडा रे.
एक परत पॉईंट बर का. चला चला.
ग्राउंड
ए, आउट. ए, घे. यस.
दोन दोन दोन. तुमची टीम जिंकण्याच्या मार्गस्थ आहे.
म्हणजे जिंकणारच आहे.
घेतले घेतले, दोन पॉईंट घेतले. वर्कशॉपने थोडे जरा मेहनत करा रे.
चला रे इलेक्ट्रिक शंभर. अरे घे शंभर, घेतोय शंभर. अरे घेतोय रे शंभर. दा, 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 दा. अरे माग घ्या, माग घ्या, माग घ्या, माग घ्या, माग घ्या, माग घ्या.
ए मागे घ्या, ए आयर मागे मागे घ्या, बोनस जाऊ दे. हा एक जण. ए जाय रवी जाय.
ए, अरे तुम्ही लवकर या ना, आउट केला जाईल बरं का, वेळ जादा गेला तर. अरे रेडर
पुढं नाही नाही तू जाय
तू मध्ये जाय ना.
धर धर धर, मार झापड मार मांजा.
बाद बाद आहे, तसं तसं धरायचं नाही रे चचरे. चला वर्कशॉप ऑल इन. हा तीन पॉईंट, तीन पॉईंट इलेक्ट्रिकलला द्या.
किती? चला ए चला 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 कवर घ्या चला. ए घेतोय रे. ए मागा घ्या मागा घ्या मागा घ्या मागा घ्या. आयर वाट टांगडा आयर धर धर धर.
एक बाद
ए ए तुम्ही जोडी बदला.
नाही, नाही बोनस नाही.
बोनस नाही.
ए बरा शुभम तुमच्या जोडी मध्ये मध्ये थांबा तुम्ही. अरे पुढे ये घे. दोन आहे दोन आहे दोन आहे दोन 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 आहे.
एक एक अरुण, अरुण एक बोनस आहे आणि एक बाद आहे. अरुण गडबड करू नको तू.
चला माग घ्या, चला माग घ्या, चला माग घ्या, चला. शुभम ए घे शुभम, ए आयर कवर कर.
वर्कशॉपला बोनस द्या एक.
चल ए टाक. ए रवी ए आयर जाय, ए आयर जाय.
रेडर
ए काय नाही अजून नाही माग गेला. ए कबड्डी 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 कबड्डी.
ए तुम्ही तुम्ही नका बोलू, थांबा रे, आहे नाही ते.
अरे कबड्डी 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 कबड्डी. हा घेतो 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 घेतो. दे किक दे किक दे किक दे किक दे घे किक घे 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 किक दे.
नाही नाही कोणालाच नाही, कोणालाच
चाल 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 चाल.
नाही. चाल चाल, अरे वा
ए माग घ्या माग घ्या माग घ्या माग घ्या माग घ्या माग घ्या.
आउट आहे, सोड रे, सोड सोड,
चला ए होय माग चल चला.
Time out.